तर मंडळी, काही गोष्टी आपल्याला इतक्या जवळच्या असतात, आवडीच्या असतात की त्या गोष्टी कुठून आल्या, त्याची सुरुवात कशी झाली हे प्रश्न आपल्याला पडतच नाहीत. अशीच एक सगळ्यांच्या आवडीची गोष्ट म्हणजे chikki. ही chikki कुठे आणि कशी बनली हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे अठराशे अठ्ठ्याऐंशी सालात जावं लागेल. राजस्थानमधून लोणावळ्यात आलेल्या भेवरजी अगरवाल यांनी लोणावळ्यामध्येच एक मिठाईचं दुकान सुरू केलं. दुकानाचं नाव होतं maganlal मिठाई. आपल्या लाडक्या मुलाच्या नावाने त्यांनी हे मिठाईचं दुकान सुरू केलं होतं. या दुकानात त्यांनी राजस्थानला त्यांच्या गावाकडे गुळ भाकरी म्हणून एक प्रकार असतो, याच धर्तीवर शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून गुडदानी नावाचा पदार्थ विकायला सुरुवात केली. हे दोन्ही पदार्थ लोणावळ्यामध्ये सहज उपलब्ध होते, त्यामुळे त्याची किंमत सुद्धा जास्त नव्हती. मग काय, त्यावेळी खरं तर मुंबई पुणे लोहमार्गाचं काम सुरू होतं, त्यामुळे तिथल्या कामगारांमध्ये ही गुडदानी फेमस झाली. त्यानंतर हळूहळू या मार्गावरून रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा ही फेमस झाली आणि नंतर नंतर तर लोकांची चक्क रेल्वे सुद्धा चुकायला लागली या गुडदानीमुळे.